आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धुळ्यातील रेल्वे स्टेशनचे ऑनलाईन उद्घाटन. धुळे शहरातील रेल्वे स्टेशनला अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत धुळे स्टेशनला नऊ कोटी निधी मिळाला होता. त्यानुसार धुळे स्टेशनातील दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. यामध्ये स्टेशनमध्ये शेड बनविणे, पार्किंग प्लॅटफॉर्म, प्रोसनसाठी पाण्याची टाकी, स्टेशन परिसरात गार्डन तयार करणे असे विविध कामं नऊ कोटीमध्ये करण्यात आले होते. या कामाचे लोकार्पण बावीस मे रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन माध्यमातून लोकार्पण करण्यात आले. यावेळी धुळे शहरातील, जिल्ह्यातील विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व रेल्वे विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.